सुपुत्र भैरवनाथ शिंदे उर्फ सरकार उपस्थित होत आहे. त्यांचंही कुस्ती कमिटी आणि संयोजन कमिटी स्वागत करताय. आणि कुस्ती लागते सुनील खताळ कुर्डू आणि हादी सय्यद भो. नवनाथ आपला जगताप पंचमनाथ जावा. मोठे आदेश बापू टिंबोळे आज जावा, आज जावा. मोठे आदेश बापू टिंबोळे. पंचाचा निर्णय अंतिमचा. विकास जाधव कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा कुर्डवाडीला सराव करतोय, पण गाव त्याचा वडशिंगे पांडुरंग जाधव असतातचा पुट्ट्या आहे. सोनबागिरी पैलवान त्यांचा डाव मारला म्हणून त्यांनी त्या विकास जाधवला 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. संदीप मोरे बार्शी भरत चिरपे कारल्याचा पैलवान परंड्याला सराव करतोय.
पंच.
एक नंबर कुस्तीचे पैलवान मैदानात येऊन जावा. हा विजय घोषित केला का? सूरज भोजने याला विजय घोषित करण्यात आलेला आहे. बराच वेळ झालेल्या कुस्तीमध्ये अमृता बाबा भोसलेचा पट्टा ह्याच गावचा सुपुत्र आहे. तर कुस्ती लागते अवधूत टेंबोरे गंधारी हात वरती केला अवधूत सभा दादा तिरपे परंदा अशी कुस्ती लागलेली आहे.
सरकार सरकार हो पंच सरकार.
साप सुंदर आहे उगा काय गावात नाही इथं मैदान घ्यायचं
सुरेश भोजनेसाठी राहुल डोके साहेब यांच्याकडून 100 रुपये बक्षीस. आणि सोमनाथ वस्ताद.